नाग शिवासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मग हे नाग आहेत तरी काय?
जिथं जिथं रहस्यवाद होता, जिथं जिथं अतींद्रिय ज्ञान होतं, नेहमीच तिथं साप असतो. माझ्या आयुष्यात अगोदर जेव्हा मी बसायचो मैसूर भोवतालच्या जंगलात किंवा पश्चिम घाटाच्या वेगवेगळ्या भागात, मी काही तास बसून जर डोळे उघडले तर बारा पंधरा नाग माझ्यासमोर बसलेले असायचे. कारण त्यांच्यात ही जाणीव असते, जेव्हा तुमची ऊर्जा बदलते त्यांना ते आवडतं आणि ते तिथे येतात. म्हणून adiyogi किंवा शिव त्याच्या गळ्यात नाग धारण करतो. तो एक सरपटणारा प्राणी आहे, तो किमान खाली जमिनीवर असायला हवा, पण नाही, तो इथपर्यंत आहे, अगदी त्यांच्या जवळ. एका अर्थाने शिव एक मुद्दा मांडतायत, तो माझ्या इतकाच चांगला आहे आकलनाच्या बाबतीत, कारण आकलन हा योगाचा गाभा आहे. तुमचं आकलन किती सखोल आहे यावर तुमच्या जीवनाचा अनुभव किती गहन आहे आणि तुमची समज किती खोलवर आहे हे ठरतं.